नमस्कार, मी श्रेया देशपांडे. सर्वप्रथम तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. मी आतापर्यंत माझ्या गाण्यांचे जेही व्हिडिओ चॅनलवर अपलोड केले, त्या सर्व व्हिडिओजना तुमच्याकडून खूप छान प्रतिसाद मिळाला. आता एक नवीन उपक्रम सुरू करायचं मनात आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांना गाण्याची खूप आवड असते, बऱ्याच जणांना शिकण्याची सुद्धा इच्छा असते, आवाजसुद्धा छान असतो, पण कामाचा सगळा व्याप बघता सगळ्यांना ते जमेलच असं नाही. तर त्याकरता ज्यांना शिकण्याची इच्छा आहे, आवड आहे किंवा हॉबी म्हणून जे संगीताकडे बघतात, त्यांच्यासाठी हे व्हिडिओ बनवायचं मी ठरवलं आहे. अखिल भारतीय गांधर्व महामंडळाच्या ज्या परीक्षा आहेत, त्यातली पहिली परीक्षा आहे प्रारंभिक. तर या प्रारंभिक परीक्षेचा अभ्यासक्रम ह्या व्हिडिओजमधून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा विचार आहे. तर ज्यांना गाणं शिकायची इच्छा आहे किंवा ज्यांना शिकायची इच्छा नाही, बंधन नको परीक्षांचं, फक्त हॉबी म्हणून जे बघतात गाण्याकडे, त्यांनासुद्धा माझ्या या व्हिडिओजमधून नक्कीच मदत मिळेल आणि आनंद घेता येईल शिकण्याचा, अशी आशा करते. नवीन वर्षात हे व्हिडिओज अपलोड करायचा विचार आहे. तर चॅनल नक्की बघत राहा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओज आवडले असतील तर नक्की लाईक, शेअर करा. Thank you.